तर नमस्कार मित्रांनो, आधुनिक पोल्ट्री म्हणजेच मॉडर्न पोल्ट्री या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी चाललो आहे एक लेयर फार्म व्हिजिटसाठी. थोड्याच वेळात त्यांच्या फार्मवरती आपण पोहोचत आहोत. तिथे गेल्यानंतर फार्म कुठल्या ठिकाणी लोकेशन आहे, कशा पद्धतीत आहे, कुठल्या प्रजातीचा फार्म आहे या संदर्भात आपण डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. तर कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि काही सजेशन असेल तर नक्कीच कमेंटसुद्धा करू शकता. तर चला बघूया. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीचे रस्ते असतात. जेव्हा आम्ही फार्म व्हिजिटला निघतो तेव्हा खूप कधी कधी तारेवरची कसरत म्हणावी लागेल. तर अक्षरशः पूर्ण चिखल आणि गाळ पाऊस झालेला आहे ते, त्यामुळे अशा पद्धतीचे रस्ते आपल्याला दिसत आहेत. तर हरकत नाही, यातूनही आपण रस्ता काढून पुढे निघूया. तर बघत राहा. पॉसिबल वाटत नाही आहे मित्रांनो, अशा पद्धतीने पूर्ण चिखल झालेला आहे आणि आपली आहे फोर व्हीलर, तर तिचा ग्राउंड क्लिअरन्स कमी आहे. तर मला वाटत नाही की गाडी जाईल आज इकडे, तर हरकत नाही. मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा जो समोर डोंगर दिसतोय, ह्या डोंगराच्या पायथ्याशी आपला हा जो फार्म आहे तो तिथे फार्म आहे. जो ब्ल्यू कलरचा तुम्हाला दिसत असेल पत्रा है ना, तो फार्मचाच आहे. तर एवढ्या लांबपर्यंत आपल्याला जायचं होतं, पण रस्त्याअभावी आपण जाऊ शकत नाही आहे. पुढे अक्षरशः खूप चिखल आहे आणि आपली जी कार आहे तर ती जाऊ शकत नाही, कारण विनाकारण डेअरिंग करण्यात मजा नाही आहे, कारण खूप चिखल आहे आणि पुढे अजून कशा पद्धतीचा रस्ता आहे आपल्याला काय माहीत नाही. तर नाहीतर आज आपल्याला पूर्णपणे त्या फार्मबद्दलचं आपण माहिती पुरवणार होतो. तर नेक्स्ट टाईम आपण काय करूया, जेव्हाही पाऊस कमी होईल, रस्त्याचे कामं होतील, त्यावेळेला आपण या फार्मवर जाऊन सविस्तर तुम्हाला फार्म लोकेशन वगैरे सगळं बघू शकता. इतकं निसर्गरम्य वातावरणामध्ये हा फार्म आहे, खूप छान वाटतं मित्रांनो. तुम्ही बघाल ना तर खूप असा व्ह्यू बघा तुम्ही लांबून कसा दिसतोय. ज्यावेळेस आपण फार्मवर पोहोचू ना तर तुम्ही म्हणाल की काय आहे, आपण की मिनी महाबळेश्वरला चालू की काय, म्हणजे अक्षरशः गारवा, थंडावा है ना, आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं तिथे पाणी, क्लायमेट आणि पोल्ट्री फार्मिंग करत असताना हेच महत्त्वाचं आहे मित्रांनो की फार्म जो आहे आपला एकदम आयसोलेटेड असावा, म्हणजे त्या एरियात आजूबाजूला कुठेही लोकवस्ती नसावी जवळपास. एक मिनटं एक मिनटं मित्रांनो, गाडी काढतो इथे बघा कशा पद्धतीत आहे रस्ता. रस्त्याचे कामं चालू आहेत त्यामुळे अशी परिस्थिती आहे. रस्त्याचे म्हणजे एक कंस्ट्रक्शन चालू आहे इथे, गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आहे मोठा. अतिशय छान असा फार्म होता, अतिशय छान लोकेशन सुद्धा फार्मचं होतं मित्रांनो. तुम्हाला बघितल्यानंतर लक्षात आलं असतं की आपणही जेव्हा फार्म टाकणार असेल किंवा आपला फार्म असेल तर हा एक आयडल फार्म होता. पण हरकत नाही, नेक्स्ट टाइम जेव्हा केव्हा रस्ता क्लिअर होईल त्यावेळेला आपण पुन्हा एकदा या फार्मकडे जाऊ, त्या फार्मबद्दल डिटेल चर्चा करू. तर निघूया. तर मित्रांनो, आपल्या ज्या आपल्याला ज्या फार्मवर जायचं होतं त्या फार्मचा लास्ट व्हिजिट व्हिजिट जी केलेली आहे त्यावेळेचा माझ्याकडे एक फोटो आहे. तो फोटोद्वारे तुम्ही बघू शकतात की कशा पद्धतीने आपल्याला दिसते बघा चित्रामध्ये. साईडने डोंगर आहे, त्या डोंगराच्याच पायथ्याशी फार्म आहे आणि फार्मच्या आजूबाजूला सुद्धा तुम्ही बघू शकतात की खूप मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड केलेली आहे, जे की उन्हाळ्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपल्या फार्मिंगला त्याचा फायदा होतो. सावली असते, त्याचबरोबर जी येणारी गरम हवा आहे ती पानांना लागून थंड होत असते. म्हणून फार्मच्या आजूबाजूला नेहमी आपणही फार्मिंग करत असाल तर उंच वाढणारी झाडे लावावीत, जेणेकरून शेडचे जे काही पत्रे आहेत त्या पत्र्यांवरती सावली होईल, पत्रे थंड राहतील आणि अल्टिमेटली फार्ममधील टेम्परेचरसुद्धा कमी करता येईल. तर अशा पद्धतीने फार्म आहे, बघू शकता चित्रामध्ये. तर नेक्स्ट टाइम आपण डिटेलमध्ये आपण बघूया आणि त्यांच्या त्या तिथल्या ओनरशी पण आपण डिस्कस करून जाणून घेऊया की कधीपासून ते फार्मिंग करतायत आणि बाकी सगळ्या गोष्टी. ठीक आहे, जायचं होतं पण रस्त्याची परिस्थिती बघता आपली ही धन्नो तिकडे जाऊ शकत नाही, तर म्हणून आपण परत माघारी फिरलोय एक नवीन फार्म व्हिजिटसाठी. तर हरकत नाही, नेक्स्ट टाईम आपण डिटेल त्या फार्मविषयी जाणून घेऊया, लोकेशन बघून घेऊया, किती पक्षी संख्या आहे, कुठले पक्षी आहेत. तोपर्यंत सस्पेन्स, काळजी घ्या, भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.